नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सात मार्च, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा गाय बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर गुरुवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते. हा बाजार तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे. खास तुमच्यासाठी मित्रांनो एकशे तीस किलोमीटर लांब येतो मी या बाजार तुम्हाला दाखवण्यासाठी. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जर आपण चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही बजेट रेंजच्या पण काही दाखवणार आहे आणि काही महाग पण काही तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. काय किंमत आहे काका गायची?
माझी तरी सांगायला तीस हजार.
सांगायला तीस हजार. गाभण आहे का?
अडीच दोन महिने खळायला ते, पण आता काय तपा तपा करू नाही अजून.
हां, तर मित्रांनो अडीच दोन महिने झालेली आहे. तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. दूध पण आहे का? दूध आहे का हिला?
नाही आता दूध नाही, दूध नाही.
काहीच नाही का? बरं, गोरा वारून गेलो होता का? बरं.
अजून दूध सोडून गेला बाजूला गेले.
कोण? बोल.
चार दात, चार दात सेठ. हाँ, चार दात, चार दात,
तो
चार दात बैडी है अभी, बहुत अच्छी बैडी है एकदम चार बोलो चार.
चार चार दात आहे का?
क्या करी करो तू? बोल, किंमत बोल.
लाओ जो नोट लाओ.
बोल ना, किंमत तो बोल.
बोले तुम्हारे को दो बात का मारना है बस.
बोल बोल बोल
हाँ, बस पैंसठ बोले.
पचास हजार रुपये, पचास हजार दे, पचास हजार रुपये, पचास हजार,
नहीं नहीं, दो बात का दो बा, बैडी चार दांत है, दो बात कम करने का. हाँ
हा, याला द्यायची, याला द्यायची,
पचास हजार, पचास हजार.
हाथ पे हाथ रखो इसके, बेटे के हाथ पे हाथ रखो.
याला द्यायची.
नाही,
हाँ, बोलो बोलो क्या करने का बोलो.
हात आण रे, हात आण रे इकडे,
मोबाईल आता धरणार रे. अरे मोबाईल आता त्या धरणार रे.
इकडे आण ना हात रे.
चल बोलो, देना है करके बात.
ले
नहीं
एकावन्न हजार, एकावन्न हजार दिमाग
एकावन्न हजार की
और दो कम की दिए, दो कम
समजा. अरे जा, देतो ना
एकावन्न की
साढ़े का साढ़े चल बोलो
एकावन्न को. अरे हा करके कितने रोज बेचने की
पाच
बोलो तो बोलो दो कम.
नहीं, बावन हजार जा.
हाय. दिले दिले दिले
हाँ, दी दिए, चल जाना दे दे, चल जाना. हाँ
बावन्न बावन्न हजारला
दिली बावन्न हजार इकली बावन्नला.
बावन्न दिली.
बावन्नला दिली का?
मारे मोर मारे के
अशोक बाबलाल चौधरी, ऐंशी पंचावन्न साठ त्र्याण्णव
नाईन नाईन सेवन
अपना लो
नव्वद, राहणार नगर देवळा. दावण आमची आरिफ सेठ.
अरे
कुठले?
अंधारी
अंधारी सिल्लोड.
अंधारी.
अंधारी अंधारी
एक नंबर ले. नव्याण्णव साठ
नव्याण्णव साठ.
त्र्याण्णव एकसष्ट छेसष्ट.
शकूरबाई.
दिले दिले.
इकडे घेतो.
आपण पोट थोडं रे नाना.
किती दिवसाच्या कच्चे आहे या? किती दिवसाचे कच्चे आहे?
हे पंधरा दिवसाची.
ही पंधरा दिवसाची आहे का?
हा, यायचं बच्चा मारेल.
आणि हिचं बच्चा मारलेला आहे का? किती दूध आहे हिला?
हे पाच पाच आहे.
पाच पाच दूध चालू आहे का?
सरका व, सरका व. या आता पुढे.
हिची किती सांगायची किंमत?
तिचे एक लाख सांगा.
एक लाख सांगायची का? आणि हिचे हिचे एकसष्ट.
तिचे बाई एकसष्ट. हा, एकसष्ट.
किती वेताची येतील या?
येईन तिसऱ्यानं, येईन दुसऱ्यानं.
ही दुसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये आहे का?
हा, तिसऱ्या
बरं. इथं बाजारात काही मागणी वगैरे लागली का नाही?
मग लागणार.
कितीपर्यंत मागताय?
येईल पासष्ट मागताय.
हिला पासष्टलापर्यंत मागताय का? बरं. किती आणले तुम्ही आज? दोन दोन आणले आहे का?
दोन दोन.
तर मित्रांनो, मोठ्या मापाच्या काही गाईंची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. कुठले हो तुम्ही?
शंभर.
शेंदुर्णीचे आहे का? तर आपलं आपलं नाव नंबर सांगा.
प्रदीप पाटील.
हां, नंबर नंबर
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव तेरा सव्वीस.
सव्वीस. तर मित्रांनो, ते नेहमी इथं वरखेडी बाजारात गाई आणत असतात. दोन तीन दोन तीन मोठ्या मापाचे गाई आणतात मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. आता या गाई मित्रांनो काही गाई बाजारातच विकल्या जातात, तर काही गाई वा- बाजारातच विकल्या जातात मित्रांनो. तर मित्रांनो, बाजारात बाजार भरपूर गाय आलेलेच आहे मित्रांनो. जागा कमी, इथं अडचण जास्त होती. काय किंमत आहे हो गायची? किती किंमत आहे म्हटलं?
काही सतरा हजार.
सत्तर हजार रुपये. बच्चं वारलं आहे गाईचं?
नाही नाही, ते वाचले नाही.
वासरे आहे का? किती दूध आहे भाऊला? तर मित्रांनो, बच्चं वारलेलं आहे.
नाही, मन लक्ष नाही मग.
किती दूध आहे भाऊला?
ते दोन टाइम वीस लिटर.
दोघं टायमाचं वीस लिटर दूध आहे.
बोला ना तुम्ही, बोला.
तर मित्रांनो, त्यांचं इथं जागेवर व्यवहार चालू आहे बाजारामध्ये, तर त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे काही घेत नाही आहे.
तिथं तुम्हाला काही गिर जातीच्या गाय आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये, बघू शकता तुम्ही.
हा चालेल चालेल, मार्केटमध्ये जाऊ ना. वीस हजार का?
भाऊ किती किंमत आहे गायची? किती किंमत आहे म्हटलं?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये का? तर मित्रांनो गायची पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. किती दिवस बाकी होतील अजून? पंधरा दिवस का? शेतकरी का आपण? कुठले आपण? गोंदवाडा. नंबर आहे का तुमचा? ब्याऐंशी बस
बासष्ट झिरो आठ पंच्याहत्तर पन्नास.
काय किंमत सांग?
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची.
दूध दूध
तोलावर हो.
नाही आणा मग किती दिन बॉस?
दहा लिटर दूध द्यायला पाहिजे.
हा.
तर मित्रांनो बाजारामध्ये भरपूर गाई आहे. एक चाळीसगावचा गाय बाजार आणि वरखेडीचा गाय बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर गाई पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या पण गाई आलेल्या असतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो खास करून तुमच्यासाठी एवढे लांब लांबचे बाजार कव्हर करतो मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करत जा.